नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. ज्ञानेश आश्रम भैरवगड येथे बालसंस्कार शिबिरार्थीची आरोग्य तपासणी. ज्ञानेश आध्यात्मिक आश्रम वारी भैरवगड येथे नियमितपणे बालसंस्कार शिबिराचे आयोजन हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाघ यांच्या वतीने नियमितपणे करण्यात येते. या बालसंस्कार शिबिरामध्ये सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक तसेच दैनंदिन जीवनातील जीवनशैली कशी असावी याची शिकवण महिनाभर चालणाऱ्या शिबिरात शिबिरार्थी बालकांना देण्यात येते. बालसंस्कार शिबिराचे आयोजन दरवर्षी मे महिन्यात करण्यात येते. बालसंस्कार शिबिरात सहभागी शिबिरार्थी तसेच सेवेकरी यांची आरोग्य तपासणी व औषधोपचार करता हनुमान मंडळ अकोला व सत्यसाई सेवा समिती अकोला जिल्हा माजी सैनिक सुभाष पाटील म्हैसने, श्री किशोर रत्नपारखी, डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. दिनांक बारा मे रविवारी रोजी आयोजित आरोग्य शिबिरात पाचशेच्या वर गरजवंत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. आयोजित आरोग्य शिबिरात भाजपा नेते डॉक्टर अशोक ओळंबे, डॉक्टर तेजराव नराजे यांनी बालकांची तपासणी केली, तर गजानन धरमकर, ज्ञानदेव बदरखे, अरुण वाकोडे, सौ संगीता ओळंबे यांनी औषधीचे वितरण केले. यावेळी आश्रमातील महाराज मंडळी व पालकांनी आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.